नमस्कार, वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे शिवांश टूर्स अँड ट्रॅव्हल्स या कंपनीमध्ये. म्हणजे आपलाच एक भूतपूर्व तरुण आहे आणि त्यांनी हे सुरुवात केलेली आहे. खरं तर आज आदिवासीच्या उद्धारासाठी किंवा आदिवासींच्या विकासासाठी खूप मोठ्या प्रमाणात निधी खर्च होतो. आदिवासी विकास महामंडळ आहे, इतर महामंडळ आहे, शासनाच्या योजना आहेत, परंतु खऱ्या अर्थानं त्या आदिवासींपर्यंत किती पोचतात आणि ज्यांना जे आदिवासी तरुण आहेत किंवा तरुणी आहेत किंवा महिला आहेत, आपले पंख लावून उडायची इच्छा आहे, पण त्यांच्या पंखानं खऱ्या अर्थानं त्या योजनांचा बल मिळतं आहे का? किंवा आपण पाहिले, आपण ग्रामीण भागात पाहतो की आदिवासींसाठी ज्या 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 योजना आहेत खूप मोठ्या प्रमाणात निधी खर्च होतो, पण हा निधी खऱ्या अर्थानं आदिवासींच्या विकासासाठी किती होतो आणि त्याचा गैरवापर किती होतो हा एक संशोधनाचा विषय आहे. पण त्यातही आज अशा योजना आहेत, पण त्या योजनांचा फायदा न घेता किंवा त्या योजना त्यांच्यापर्यंत न पोचता काही तरुण आहेत ते आपल्या व्यवसायातून उड्डाण व भरारी घेण्याचा प्रयत्न करतात. आणि आपलं म्हणणं आहे आणि त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतो की जे तरुण आहेत ते जे आपल्या पंख घेऊन उडायचा प्रयत्न करतात आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून, त्यांच्या पंखांना बळ देण्याचं काम आपलं हे समाजाचं इथलं लोकप्रतिनिधित्व आहे आणि आदिवासींच्या त्या त्या संस्था आहेत त्यांचं आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी कैलास शेलार म्हणून आहेत, हा एक होतकरू तरुण आहे आणि मग त्याला आपण विचारणार आहोत की या क्षेत्रामध्ये त्याचं पदार्पण कसं झालं. तर कैलास, आज हे क्षेत्र म्हणजे तसं पाहिलं तर खूप मोठं म्हणजे त्याला कव्हरेज आहे आणि त्याच्यामध्ये रिस्क आहे, मेहनत आहे आणि एक चांगलं मॅनेजमेंट पाहिजे. तर मग या क्षेत्रामध्ये तू कसं काय पाऊल टाकलं?
नमस्कार, माझं नाव कैलास शेलार आणि 2017पासून आम्ही शिवांश टूर्स अँड ट्रॅव्हल्स he company चालवतो. सुरुवात आम्ही सोशल टूर्सपासून केली, जी आनंदवन, हेमलकसा आणि सोमनाथ सर, बाबा आमटेंचे हे जे प्रोजेक्ट आहेत तर तिथे आम्ही लोकांना घेऊन जायचो. आणि त्यानंतर मग जशा लोकांच्या रिक्वायरमेंट वाढायला गेल्या तसं आम्ही डोमेस्टिक टूर्स चालू केल्या, संपूर्ण भारतातल्या सहली. आणि त्यानंतर आम्ही आता इंटरनॅशनल टूर्ससुद्धा गेल्या 2 वर्षापासून करतो आहे. त्यामध्ये बाली इंडोनेशिया असेल, सिंगापूर थायलंड असेल, व्हिएतनाम असेल, श्रीलंका असेल, तर ह्या आम्ही इंटरनॅशनल टूर्स करतो.
मग तुझं शिक्षण कितीपर्यंत आहे, काय कसं आहे?
माझं शिक्षण MSW झालेलं आहे आणि माझा जो पार्टनर आहे तर त्याचं शिक्षण टुरिझममध्ये त्याने डिप्लोमा केलेला आहे आणि त्याला एक 5 ते 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे टुरिझममध्ये. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून ही कंपनी चालू केली.
म्हणजे बघा, म्हणजे तुझा तो दुसरा भाऊ आहे तो आणि तू मिळून हे करतो.
हो.
म्हणजे विचार करा, हा MSW झालेला तरुण आहे आणि विचार करा जलजीवनमध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे आज जलजीवनचं पाहिलं तर सगळं जीवन नाही तर जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या त्या योजना आहेत. म्हणजे प्रचंड भ्रष्टाचाराच्या त्या योजना आहेत आणि त्या योजनांवर वॉचडॉग म्हणून म्हणजे नियंत्रण ठेवण्यासाठी काही संस्था ज्या नियुक्त केलेल्या आहेत आणि त्या संस्था पण अशा आहेत त्या कशा नियुक्त केल्या, त्यांचा कोणता अनुभव आहे आणि त्याच्यात ते आपल्याला जलजीवनबद्दल बोलायचं नाही, पण जलजीवनमध्ये याने काम केलेलं आहे. आज MSW झालेला तरुण आहे, त्याच्यामध्ये एक प्रचंड भ्रष्टाचार आहे. आता हा शहापूरमध्ये पहिल्यांदाच आपला जवळ शिवांश टूर्ससारखा एकदम म्हणजे प्रतिष्ठित असा व्यवसाय पहिल्यांदाच सुरू आहे. तर इथं तुला रिस्पॉन्स कसा आहे?
इथे आहे रिस्पॉन्स चांगला. आता अजून आणखी आम्हाला कस्टमर वाढवायचे किंवा आणखी नवीन डेस्टिनेशन आम्हाला गाठायचे आहेत आणि त्यासाठी प्रचंड मार्केटिंग वगैरे याची गरज आहे.
मग मार्केटिंग त्या क्षेत्रात लागतंयच, मार्केटिंगशिवाय आणि विश्वास या दोन गोष्टी व्यवस्थित मॅनेजमेंट.
बरोबर.
पण कैलासला म्हणजे आता त्याने काय नवीन बिझनेस सुरू केला असं नाही, आणि 2017पासून करतात आणि दोघांनाही चांगला या व्यवसायाचा अनुभव आहे, चांगल्या टूर त्यांनी यशस्वी केलेले आहेत. त्यामुळं आज आपल्यापर्यंत जर पोहोचलं नाही म्हणून आपण वृषाली मंचच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो का आपला एक होतकरू तरुण आहे एक आणि तो काहीतरी करतो आणि उत्तम करतो, म्हणून आपण इकडच्या बाहेरच्या ट्रॅव्हल्सकडं जाण्यापेक्षा किंवा त्यांच्या माध्यमातून टूर अरेंज करण्यापेक्षा ज्यांना कोणाला शहापूरमधून किंवा आपल्या परिसरातून तालुक्यातून टूर्स अरेंज करायचे असतील तर नक्कीच आपण शिवांश टूर्सचा कैलासचा नंबर आपण देऊ, स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करा आणि आपण आपल्या माणसाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. तर कैलास, दुसरं असं का आज आदिवासी विकासाच्या माध्यमातून व्यवसायासाठी खूप मोठ्या प्रमाणात तरुणांना कर्ज दिली जाते, तर तुला काही कर्ज वगैरे आदिवासी विकासाच्या माध्यमातून मिळालं आहे का?
अजून तरी मिळालं नाही आणि पुढे आता गरज आम्हाला लागणारच आहे, तर आम्ही नक्की तिथे अप्लाय करू कर्जासाठी.
आणि दुसरी गोष्ट अशी, प्रत्येक या व्यवसायामध्ये कोणताही व्यवसाय आपला मराठी तरुण टिकत का नाही, कारण त्याला सुरुवातीला सुरू केल्यानंतर सर्व्हाइव्ह करायला लागतं बरंच काही वर्ष, आणि म्हणजे सुरुवातीला रिस्पॉन्स मिळेल नाही मिळेल, रिस्पॉन्स हळूहळू वाढत जातो आणि तोपर्यंत सफर करणं किंवा आपण बोलतो ना की तोपर्यंत पेशन्स ठेवणं आणि तोपर्यंत सांभाळणं, कारण मोठा ते सांभाळता सांभाळता आपला मोठा खड्डा होतो, म्हणजे आर्थिक खड्डा होतो आणि मग तो भरून काढणं अशक्य असतंय का कठीण असतंय. आणि मग आपण बिझनेस यशस्वी होत नाही आणि आपण मग तो बिझनेस बंद होतो किंवा ते आर्थिक झळ आपल्याला पोहोचते आणि याचमुळं मराठी तरुण पुढे जाऊ शकत नाही किंवा जात नाही. आज जवळ 17पासून हे सर्वाईव्ह करतात, आज बऱ्या प्रमाणात त्याही तो सांभाळला आहे, म्हणून आपण त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आज आपल्याकडे ते लोकप्रतिनिधी पण आहेत, त्या लोकप्रतिनिधींनी अशा तरुणांकडं आदिवासी म्हणजे आपला तालुका आदिवासी आहे आणि इथून सरपंचापासून सभापतींपासून आमदार हे आदिवासी आहेत, मंत्र्यांचा दर्जा असलेलं खातं मिळालं आहे, तर त्यांनी असे जे होतकरू आदिवासी तरुण आहेत त्यांचा फीडबॅक घ्यावा, अशा ठिकाणी त्यांनी भेटी द्यावं आणि त्यांना सहकार्य करावं की जे आपल्याला जे शक्य होते, आपल्या तरुणांच्या पंखांना जे बळ देता शक्य होईल ते करावं. आणि यासाठी कारण काय हे आपण हे करतो, आज त्याची मिसेस आहे काजल शेलार, आमच्या मॅडम बरोबर बरेच वर्ष ते काम करते आणि अति पण अतिशय सद्गुणी आहे, म्हणजे हुशार आहे, तिच्यामध्ये पण स्किल आहेत आणि म्हणजे आणि त्यामुळं कसं आहे तिचं ते आज आम्ही पाहिलं जवळ 8-10 वर्ष तिला पाहतो आम्ही आणि कैलाशला पाहतो, दोघंही कपल अतिशय सुंदर आहेत, एकमेकांना पूरक आहेत आणि दोघं काही नाही काय करत राहतात. ती होतकरू आहे. म्हणजे अशा आज आदिवासी महिलांसाठी खूप मोठ्या प्रमाणात योजना म्हणजे वैयक्तिक असतील किंवा सामुदायिक असतील, पण ह्या योजना आज माहिती नसल्यामुळं किंवा आदिवासी विकासच्या माध्यमातून ज्या योजना राबवल्या जातात किंवा इतर माध्यम महामंडळाच्या माध्यमातून योजना राबवल्या, पण भ्रष्टाचार असल्यामुळे त्यांच्यापर्यंत त्या पोहोचत नाही. तर ती सुद्धा तिच्यातमध्ये स्किल आहे, टेलरिंगचं काम करते, बाकी व्यावसायिक काम करते आणि उत्तम दोघांचं कुटुंब उत्तम चाललेलं आहे. आणि आज तू ज्या आता तुम्ही मला एक सांगा का आता आता रिसेंटली तुम्ही डोमेस्टिक म्हणजे इंटरनॅशनल पण डोमेस्टिक कोणकोणत्या टूर्स अरेंज केल्या होत्या आणि त्या कशा होत्या?
मध्ये आम्ही संपूर्ण मध्य प्रदेश करतो. त्यानंतर इंदोर, उज्जैन, ओंकारेश्वर ही एक वेगळी टूर करतो मध्य प्रदेशमधून. त्यानंतर संपूर्ण राजस्थान असेल, मारवाड स्पेशल असेल, मेवाड स्पेशल असेल. त्यानंतर गुजरात करतो आम्ही, संपूर्ण गुजरात. आणि त्याच्यामध्ये पण एक पार्ट आहे जो द्वारका, सोमनाथ, गिरनार अशी एक सहल करतो आम्ही. त्यानंतर केरळ करतो, केरळ विथ कन्याकुमारी करतो. त्यानंतर थ्री सिस्टर करतो, जी आसाम, मेघालय, अरुणाचल ही एक सहल आहे, तर ती करतो. आणि काश्मीर करतो, शिमला, कुलू, मनाली हे आम्ही डोमेस्टिक सहली करतो.
बघा आता म्हणजे कैलाशने त्याचा अनुभव सांगितला, कारण आपल्याकडं बऱ्याचशा टूर्स ट्रॅव्हलच्या काही लोकांनी प्रयत्न केले पण त्यांना काय अनुभवच नव्हता, त्यामुळे ते कोलॅप्स झाले. आणि कैलाशला अनुभव आहे आणि आपण बघा बघा त्यांनी इथे त्याच्या कार्यालयामध्ये लावलेले, तिकडे त्याच्या कार्यालयामध्ये लावलेले काही ज्या ज्या टूर काही यशस्वी केल्यात. आणि आपण जर पाहिलं त्या फोटोंमध्ये पाहिलं तर ते जे त्यांचे टूर्समध्ये गेलेले जे सहकारी आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिलं तर त्यांच्या टूर्स कशा यशस्वी झाल्या ते आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपण माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपल्याला जर कुठे जायचं असेल, बाहेर टूरला जायचं असेल तर उत्तम आपला एक तरुण आहे, हा उत्तम अरेंजमेंट करतो आणि बाहेरच्या टूरवरती विश्वास ठेवण्यापेक्षा एकदा आपण या शिवांश टूर्स अँड ट्रॅव्हल्सला भेट द्या. आता पॅलेस तू समजा डोमेस्टिक लांब लांबच्या ट्रिप अरेंज करतो, पण बऱ्याच प्रमाणात मागणी असते का स्थानिक महिलांची अशी मागणी असते का आम्हाला बाबा एक दिवसाची ट्रिप, 2 दिवसाची ट्रिप, 7 लोकांची असेल, 20 लोकांची असेल, तर यासाठी तुझ्याकडे काही पॅकेज तू आहे का, करशील का, म्हणजे महिलांना पण सुविधा मिळेल त्या माध्यमातून?
हो, आम्ही महिलांचा विचार करून किंवा ज्यांचा बजेट नाही आहे तर अशांसाठी आपण इथल्या लोकल टूर्स करतो, ज्याच्यामध्ये अष्टविनायक आहे, 11 मारुती दर्शन आहे. त्यानंतर आपल्या जे लोकल जे पॉईंट आहेत तर ते आपण त्याच्यामध्ये कव्हर करून देतो. 1 ते 2 दिवसाचा आपला हा प्लॅनिंग असतो.
म्हणजे महिलांनी पण बघा लक्ष ठेवा, आपल्या महिलांना वेळ नसतो, एका दुसरा दिवस त्या काढतात आणि महिलांनी महिलांच्यासाठी कुठे जायचं इथे आजूबाजूला तर आपण जातो, कुठे शनी शिंगणापूर असेल, शिर्डी असेल, वणी असेल, म्हणजे काही असेल, काही काही स्पॉट चांगले असे असतील तर जिथे कुठे महिलांनाही जायचं असेल ट्रिपसाठी तर त्यांनी जरूर शिवांश ट्रॅव्हल्सशी संपर्क करा. आपल्या स्क्रीनवर नंबर आहेत, म्हणजे त्यांनी संपर्क करून महिलांनाही आपल्या एक दिवसाची ट्रिप ते अरेंज करून देतील आणि जसं आपलं बजेट असेल त्या हिशोबानं ते ॲडजस्ट करून देतील. यांचं कार्यालय, या कार्यालयाचा पत्ता तुझ्या सांगतो.
आमच्या कार्यालयाचा पत्ता Chintamani Meadows building, shop number 6, Gavi Khade विद्यालय मैदानाच्या मागे, शहापूर.
हा म्हणजे महिला मंडळ शाळेच्या समोरच, म्हणजे इथे या ठिकाणी जो चिंतामणीचा प्रकल्प आहे त्यामध्ये ऑफिस आहे आणि आपल्याला सर्वांना विनंती आहे आपण जरूर कैलासशी संपर्क करा.
त्या मागे.
चांगल्या चांगल्या टूर त्याने अरेंज केलेले आहेत आणि आपला बाहेर आपण जाण्यापेक्षा त्यांच्या माध्यमातून आपण टूरला नक्की जा, त्याचा आनंद घ्या आणि कैलास काय करतो त्याच्या अनुभवाची पण माहिती घ्या आणि आपण नक्की कैलासला आपण सगळ्यांनी मिळून सपोर्ट करूया, त्याच्या या पंखांना आपण बळ देऊया. आणि हे दोघं कपल अतिशय म्हणजे सुंदर, म्हणजे दोघं कपल अतिशय एकमेकाला पूरक आहेत आणि काही नाही करण्याची जिद्द आहे. आज तो मोठ्या धाडसाने या टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये उतरला आहे. तर आपण सर्वांना विनंती आहे की आपण त्याच्या पाठीमागं उभे राहा. आम्ही वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचच्या माध्यमातून आमची काजल तर आमच्यासोबत असते, तसंच तो आमचाच घरातला एक सदस्य आहे असं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या तुझी भरभराट हो आणि या क्षेत्रात तुझं एक नाव हो. कधीही काही मदत लागली आम्ही तुझ्यासोबत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
तर आमच्यासोबत टूर्सला येणारे सर्वजण किती आनंदी असतात, किती उत्साही असतात, तर तुम्ही ते रील्सच्या माध्यमातून बघू शकता.
प्रवास म्हणजे केवळ अंतर कापणं नव्हे, तो असतो मनाला भिडणारा अनुभव, आठवणींचा गोफ आणि विश्वासाचं नातं. शिवांश टुरिझम सोबतचा प्रत्येक क्षण ती फक्त सहल नसते, ती असते हसऱ्या चेहऱ्यांची, आनंदी मनांची आणि समाधानाच्या क्षणांची गोष्ट. चला तर मग ऐकूया आमच्या खास प्रवाशांनी त्यांच्या शिवांश टुरिझमच्या सहलीबद्दल काय अनुभव सांगितले ते.
हाय, आम्ही शिवांश बरोबर काश्मीर ट्रिप केली, खूप सुंदर झाली आम्हाला आणि कैलाशने आमची खूप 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 काळजी घेतली. मस्त, thank you.
ची चांगली काळजी घेतली आणि छान व्यवस्था ठेवली, त्याच्याबद्दल त्यांचे त्यांचे खूप खूप आभार.
आणि तुमचा टुरिझम पण खूप छान आहे, तुमचे गाईड्स पण छान आहे.
Thank you.
Very happy, thank
Thank you.
सगळी हॉटेल्स छान होती, जेवण चांगलं होतं आणि आमचा टूर मॅनेजर पण खूप चांगला होता. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांनी सगळं सहकार्य केलं आणि
शिवांश टुरिझम बरोबर आम्ही आलो आहे बँगलोर, मैसूर, उटी, कुर्ग, वायनाड या टूरला. It was really very good experience. We really enjoyed it.
सगळी हॉटेल वगैरे खूप छान, मस्त जेवण, नाश्ता सगळं आणि
आयोजित केलेली सर्वात सुंदर आणि सर्वात छान.
सध्या आम्ही बाली टूर लॉन्च केलेली आहे, बाली इंडोनेशिया, ज्याची टूर कॉस्ट आहे फक्त 87,000 रुपये. त्यामध्ये तुम्हाला विमान प्रवास आहे, टुरिस्ट व्हिजा व इन्शुरन्स आहे, AC pushback luxury coach असेल, 5 रात्र 4 स्टार हॉटेलमध्ये मुक्काम असेल, दररोज हॉटेलला चहा आणि नाश्ता असेल, दररोज दुपारचे व रात्रीचे जेवण इंडियन रेस्टॉरंटमध्ये असेल, मुंबई ते मुंबई अनुभवी टूर मॅनेजर व सर्व ठिकाणी लोकल टूर गाईड असेल. यानंतर सर्व एंट्री फी व इंडोनेशिया टुरिझम चार्जेस इन्क्लूड आहे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त 87,000मध्ये इन्क्लूड आहेत.